माळशिरस येथील पाटबंधाऱ्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना दगडाने ठेचून काढू असं वक्तव्य धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं आहे. पाटबंधारे विभाग माळशिरस यांच्या विरोधात माळशिरस तहसीलवर शेतकऱ्यांसह लोकप्रतिनिधींकडूनही पाण्याचे दुसरे अवर्तन न सोडल्याबद्दल मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा माळशिरस येथील अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तहसील कार्यालय येथे आला. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की वेळ पडली तर या संबंधित अधिकाऱ्याला दगडाने ठेचून काढू. अगोदर मी दगड मारतो, मग तुम्ही मारायला सुरुवात करा, अशा तीव्र शब्दात धैर्यशील मोहिते पाटील यांनी शेतकऱ्यांची तळमळ, पाटबंधाऱ्यांचे संबंधित अधिकारी व त्यांच्या विरोधात आपला आक्रोश व्यक्त केला. तर तालुक्याचे आमदार हनुमंत डोळस म्हणाले की या अधिकाऱ्याला शेतकऱ्यांची कसलीही फिकीर नाही. हातातोंडाला आलेली पिकं डोळ्यादेखत जळताना काय वाटत असेल याची थोडीही कदर हा मुजोर अधिकारी करत नसेल तर या अधिकाऱ्याला जोड्याने मारलं पाहिजे, अशा परखड शब्दात गावंढळ शालूतील जोडा आमदार हनुमंत डोळस यांनी लगावला. यावेळी सभापती वैष्णवी देवी मोहिते पाटील, उपसभापती किशोर सूळ, उपनगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांच्यासह बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.
संघर्ष करण्यासाठी माझ्या जमलेल्या तालुक्यातल्या तमाम शेतकरी बंधूनो, भगिनीनो, तरुण मित्रांनो आणि वडीलधारी मंडळी, गेल्या 4 महिन्यापूर्वी या पाण्याचं वाटप करण्यासाठी राज्याच्या जलसंपदा मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये त्यांच्या दालनामध्ये कालवा सल्लागार समितीची बैठक झाली.